भक्त माझ्याकडे विश्वासाने येतो हा विचार केला पाहिजे. कुणी तर वाईट करणाऱ्याने एवढा विश्वास असला पाहिजे. मग तिथं आल्यानंतर, इथं आल्यानंतर काही म्हणायचं नाही मी मोठा आहे, तू लहान आहे, तू गरीब आहे, दरिद्री आहे, असं नाही म्हणायचं. उच्च नीच काही नेने भगवंत दृष्टी भागवत देखोनिया, कन्या विदुराच्या भक्षी दैत्या घरी लक्षी प्रल्हादासी. एवढा विश्वास असला पाहिजे, एवढा विश्वास असला पाहिजे. हुन्नर गावामध्ये एक बाळाबाई रानगेचा विश्वास एवढा आहे, एवढा विश्वास आहे की बाबा भांडखोर होती, भरपूर भरपूर भांडखोर होती. तिचा एवढा स्वभाव कडक होता की तिच्या नजरेला एक स्त्री सुद्धा पडत नव्हती. मग एवढा विश्वास असल्याबरोबर एवढी भांडखोर निघाली आणि एवढी भांडखोर असल्याबरोबर तिच्या समोरून सुद्धा कोणी जात नव्हतं. आणि त्या बाळाबाई रानगेकडं त्या गावात, हुन्नर गावामध्ये हलसिद्धनाथाचा काय करायचं होता, मंडप बांधायचं, सभा मंडप बांधायचा होता. आणि हलसिद्धनाथाच्या सभा मंडपासाठी मामांनी सांगितलं सेवकांना, जा आणि प्रत्येक गावातून काय करा, पट्टी वसूल करून आणा. म्हणजे काय करा, देणगी आणा. आणि प्रत्येक घराघरातून काय झाली पाहिजे, हलसिद्धनाथाच्या मंडपाला काय झाली पाहिजे, देणगी मिळाली पाहिजे, देणगी आणून दिली पाहिजे. असं म्हटल्याबरोबर ते सेवक निघाले, प्रत्येक गावातून पट्टी गोळा केली. आणि त्या हुन्नर गावामध्ये काय झालं, ती बाळाबाई रानगे राहत होती आणि बाळाबाईच्या गावामध्ये सर्वजणांनी पट्टी दिली. आणि सर्वजणांनी पट्टी दिल्याबरोबर ते म्हणू लागले, अहो तुम्ही तिथं जाऊ नका, फार भांडखोर बाई आहे, तिच्याकडे जाऊ नका, तुमच्या बरोबर हुसत घालत बसे, जाऊ नका तिच्या बरोबर, तिच्याकडे जाऊ नका पट्टी मागायला. लांबूनच दाखवलं घर. त्यावेळेस मामांच्या सेवकांनी लांबूनच त्या घराला हात जोडले आणि मामांकडे आणून दिली वर्गणी. वर्गणी आणून दिल्याबरोबर मामा विचारतात, आज काय आहे, कमी दिली वर्गण, कमी पट्टी जमा झाली. मामांना माहित आहे मामा जगाचे पालन हारे, काय पालन पोषण करणारे मामा आहेत. मामांना माहित झालं आज देणगी कमी आली, तरी सुद्धा विचारलं कशी काय कमी आली? अहो त्या गावामध्ये एक फार भांडखोर बाई आहे आणि ती बाई आम्ही तिच्या घराकडे गेलो नाही, लांबूनच तिच्या घराला हात जोडले. नाही जाणार तुम्ही? नाही जाणार मामा, फार भांडखोर बाई आहे. म्हणजे ठीक आहे, नाही जाणार. म्हणजे ठीक आहे, मी जातो. पायामध्ये चपला घातल्या, हातामध्ये काठी घेतली आणि घोंगडी खांद्यावर टाकून फेटा बांधणार. गुलाबी गुलाबी मामाचा फेटा,
गुलाबी गुलाबी मामाचा फेटा,
गुलाबी गुलाबी मामाचा फेटा,
गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
हाती काठी गोंगड पाटी, हाती काठी गोंगड पाटी, मामाचा फेटा.
गुलाबी
गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा,
गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, हाती काठी गोंगड पाटी, हाती काठी गोंगड पाटी, धनगर मोठा. गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा. काय झाले? मामाने फेटा घातला आणि मामा निघाले. त्या बाळाबाई रानगेच्या दारामध्ये उभा राहिले. बाळाबाई अशी हाक मारली, त्याबरोबर बाळाबाई बाहेर आली आणि विचारू लागली, मामा आज येणं कसं काय केलं? विचारू लागल्याबरोबर मामा म्हणतात, तू हलसीनाथाच्या मंडपाला पट्टी का दिली नाही? त्यावेळेस ती म्हणते, मामा माझ्याकडे कुणी पट्टी मागायला नाही हो आलं, तर मी पट्टी देणार म्हणून कुणाला आणि काय म्हणून पट्टी देऊ मामा सांगा ना. बरं जा, असेल ते घरातलं घेऊन ये. ती बाळाबाई रानगे घरामध्ये गेली. मडक्यांची रास लावली होती आणि त्या मडक्यांच्या राशीमध्ये शेवटचं खालचं मडकं उचललं आणि त्या शेवटच्या मडक्यात हात घातला आणि चांदीची 3 नाणी घेऊन बाहेर आली. कसलाच विचार केला नाही, कसलाच मला संकोच केला नाही आणि मामांच्या हातावर ते 3 चांदीचे सिक्के ठेवले आणि सिक्के ठेवल्याबरोबर मामा म्हणताय, ए बाळाबाई तुझ्या घरामध्ये दरिद्री आहे. ती म्हणते, मामा आता मी काय करू मला सांगा ना, त्याच्यावर काहीतरी उपाय असेल. म्हणजे आहे, आता तू हलसीनाथाच्या मंडपाला पट्टी दिली आहे ना, देणगी दिली आहे ना, आता तुझं काही टेन्शन नाही, काही विचार करू नको. म्हणजे मी आहे ना, हा बाळू धनगर अजून जितताय. कोण म्हणताय? कोण म्हणताय? मामा म्हणताय. तो मामा म्हणतायत मी अजून जितताय बाई. मामांनी चपला सहित उंबऱ्यावर उभा राहिले, पायातली चप्पल काढली आणि चप्पल काढून त्या उंबऱ्यावरती उभा राहिल्याबरोबर ती चप्पल काढली आणि त्या दरिद्रीच्या तोंडावर मारली. म्हणजे काय केली, 3 वेळा त्या उंबऱ्यावर मारली आणि उंबऱ्यावर मारल्याबरोबर ती म्हणताय, मामा म्हणतायत, ए बाई जा निघून इथून, असं म्हटल्याबरोबर ती दरिद्री निघून गेली. आणि निघून गेल्याबरोबर मामा सांगतायत, आता तू हलसीनाथाच्या मंडपाला पट्टी दिली आहे ना, तर आता तुझ्या घरामध्ये, तुझ्या दारामध्ये काय होईल, दररोज घरामध्ये काय येईल, दररोज पट्टी यायला चालू होईल. हा कुणाचा चमत्कार आहे? कुणाचा चमत्कार आहे? झोपले का काय? ओ परितेवाडीकर, झोपला का तुम्ही? नाही ना? हा, मग बोला ना, कुणाचा चमत्कार आहे? बोला बोला, बाळूमामाच्या नावाने, देवाच्या घोड्याच्या नावाने,
सांग भले, सांग भले,
बाळूमामाच्या नावाने,
सांग भले,
मेंढी माऊलीच्या नावाने.
सांग भले, हलसिद्धाच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने.
आता मी हात वरती करायला सांगितले होते का कुणाला? नाही का नाही? मनाने हात वर झाले का नाही? हा कुणाचा महिमा आहे? हा कुणाचा चमत्कार आहे? अजून बी झोपलेच का काही? पुरुष मंडळी, कुणाचा चमत्कार आहे? वा वा वा, अहो तुम्हाला आरक्षण आहे की हो, तरी सुद्धा तुमचा आवाज कमी. इकडं लाडकी बहीण योजना नाही काय परितेवाडीत?
केवायसी राहिली.
आपलं बरोबर आहे की नाही? मोठा आवाज आला पाहिजे बरं का. बाळूमामाच्या नावाने.
सांग भले,
तुम्ही म्हणा बाळूमामाच्या नावाने. तुम्ही म्हणा बरं आता बाळूमामाच्या नावाने.
चांग भले.
गोड आवाज आहे. मग आता इथं हात वरती म्हटले कमी करा कुणाला नाही, पण बाळूमामाचा चमत्कार आहे की बाळूमामाच्या नावानं चांग भलं म्हणलं की हात काय जातात, मनाने वरती जातात. काय होतात? मनाने वरती जातात. मग एवढा संतांचा विश्वास आहे. मग संत बाळूमामा त्या बाळाबाई रानगेच्या दारापाशी आल्यानंतर तिच्या जीवनाचं काय झालं? सोनं झालं. लागली आता लग उमटलं पाऊल ग,
लागली आता उलगा उमटला पाऊल,
लागली आता ग उमटलं पाऊल ग,
लागली आता उलगा उमटला पाऊल,
मामा तुम्ही येण केलं, लागली आता उमटलं पाऊल ग,
लागली आता उलगा उमटला पाऊल,
लागली आता ग उमटलं पाऊल ग,
लागली आता उलगा उमटला पाऊल.
मामा तुमच्या जीवनात सोनं आलं, जीवनात सोनं,
जीवनाचं सोनं झालं ग.
पाऊल ग उमटला पाऊल ग, लागली या चाहूल ग, उमटला पाऊल ग. लागली या चाहूल ग, उमटल पाऊल ग, लागली या चाहूल ग, उमटल पाऊल ग. मामा तुम्ही येणं केलं, मामा तुम्ही येणं केलं, तुमच्या येण्यानं मामा तुमच्या येण्यानं, मामा तुमच्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं, मामा तुमच्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं.
आदमापुरात
मामाच्या दारात ढोल वाजतो, आदमापुरात मामाच्या दारात ढोल वाजतो, ढोल वाजतो, मामाचा छबीना गाजतो, ढोल वाजतो, मामाचा छबीना गाजतो,
ढोल वाजतो, मामाचा छबीना गाजतो.
आदमापुरात मामाच्या दारात भक्त नाचतो, आदमापुरात मामाच्या दारात भक्त नाचतो, भक्त नाचतो, मामाचा छबीना गाजतो, भक्त नाचतो, मामाचा छबीना गाजतो. काय वाजतंय? ढोल वाजतोय, झांज वाजते. आदमापुरात मामाच्या दारात भक्त नाचतो, आदमापुरात मामाच्या दारात भक्त नाचतो, भक्त नाचतो, मामाचा छबीन गाजतो, भक्त नाचतो, मामाचा छबीन गाजतो. विठ्ठल विठ्ठल. होता कुणावर? मामांवरती विश्वास होता की मामा माझं काय करतील भलं.
करतील म्हणून त्या बाळाबाई रानगेनं मामांच्या काय आल्याबरोबर काय दिली? मामांना पट्टी देऊन टाकली. तर तिच्या दारामध्ये, तिच्या घरामध्ये काय येऊ लागली? रोज पट्टी येऊ लागली. किती किती भाग्यवान आहे हो ती बाळाबाई रानगे. तसं आपण सुद्धा भाग्यवान झालं पाहिजे, बरोबर आहे की नाही? आपण सुद्धा भाग्यवान झालं पाहिजे. एवढे समोर संत काय असतात? दयाळू असतात. संत नव्हती जगा मानसा सारिखे. एवढे संत आपल्यावर काय करतात? कृपा करतात. जरी आपण चूक केली, आपण काय केली, आपण जरी चूक केली तरी सुद्धा संत महात्मे आपल्यावरती काय करतात? कृपा करतात. याच्याकरता आपण संतांवर एवढा विश्वास ठेवला. संताची आहे पायी उदार भरले अनंत भांडार.
संत उदार.
आता प्रमाण दिलं, सांगते ऐका. किती संत उदार आहेत. बाळूमामा किती उदार आहेत पहा. एक दिवशी बाळूमामा मेंढ्या राखत बसले होते आणि मेंढ्या राखत राखत एक शेतकरी आला व मामांना म्हणू लागला, मामा, ओ मामा, अहो माझ्या मुलीचं लग्न आहे हो, माझ्यावर भरपूर कर्ज आहे हो, मला काहीतरी पैसे अडक्याची काय करा तुम्ही मदत करचाल का? त्यावेळेस मामा म्हणतात, अरे लेका माझ्याकडेच नाही तर तुला कुठून देऊ? मामा एवढा शब्द म्हणले, बाबा या धरणी माईकडे सगळं आहे, तू काय कर हिच्याकडे माग. त्यावेळेस तो म्हणतो, मामा अहो या धरणी माईकडे काय म्हणून मागायची, शेती पिकवते, हिच्याकडे काय मागू, शेतात काही नाही आता पिकण्यासारखं. त्यावेळेस मामांनी हातातली काठी घेतली आणि हातातली काठी जमिनीत रोवल्याबरोबर त्यातून सोन्याचा हंडा वर आला. काय झाला? सोन्याचा हंडा वर आला. आणि सोन्याच्या हंड्यातून मामांनी सांगितलं, काढ याच्यावरच कापड. जसा हंडा वरती आला तसे सर्वजण पाहत राहिले, मामा सोन्याचा हंडा? हो म्हणलं सोन्याचा हंडा. तो विचार लागला, मामा हे माझं नाहीये. त्यावेळेस मामा म्हणतो, अरे लेका हे तुझ्याच जमिनीतलं आहे, ते आता फक्त काय झालंय इथं आलंय आणि ते मी वर काढलं आहे, तू यातील काय कर, तुला हवं तेवढं घेऊन जा. त्यावेळेस त्या गरीब बिचाऱ्या शेतकऱ्यानं सुद्धा प्रामाणिकपणा दाखवून आपल्याला जेवढे पैसे पाहिजे होते तेवढंच काय केलं, त्यानं सोनं घेतलं आणि ते सोनं सोनाराकडे नेऊन विकलं आणि त्याचा पैसा आलेला बरोबर आपल्या मुलीचं लग्न केलं आणि सगळे कर्ज फेडून टाकले. कुणाचा चमत्कार आहे?
मामांचा.
बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने.
चांग भले. चांग भले.
एवढा मोठा चमत्कार मामा करत असतील तर अजून काय पाहिजे? संत उदार उदार भरले अनंत भांडार. किती त्या बिचाऱ्याला थोडीशी गरज होती, पण काय दिला? सोन्याचा हंडा काढून ठेवला. संत एवढे उदार आहेत, एवढे उदार आहेत आणि त्यांची एवढी आपल्यावर कृपा असली पाहिजे.
आपण विश्वासाने म्हणलं पाहिजे, आम्ही आम्ही बाळूमामांच्या दारात आहोत, आमच्यावर काळाची सुद्धा काही होत नाही, सावली पडू शकत नाही, एवढं म्हणलं पाहिजे. आता इथं ताईंना काहीतरी झालं होतं, बरोबर आहे की नाही? बरं झालं होतं. मग झाल्याबरोबर तसं इथं येऊनच का झालं बाबा, बरोबर आहे की नाही? फार मोठा प्रश्न आहे. इथं आल्यानंतरच का झालं? कारण याचं कारण आहे की मामाने भूत बाधा खांब मेंढक्यामध्ये रोवला का? तर हे सगळं भूत बाधा आपण नाही विश्वास ठेवत. काय होतो, आपण नाही विश्वास ठेवत. पण एकदा की 12 वाजल्या, काय झाल्या, एकदा की 12 वाजल्या की आपण सगळेजण भीतो का? एकटे असल्यामुळे म्हणतो काहीतरी होईल बाबा, कोणीतरी येईल बाबा, पण ते कोणी नसतं, भूत असतं. काय होतं, कोणी नसतं, ते भूत असतं. आणि ते एकदा की झपाटलं की काय कुणाला नीट केल्याशिवाय काय होत नाही. नीट चांगलं काय करतं, नीट नीटक करतं. काय होतं, नीट नीटक करतं. म्हणून मामांच्या दारात आलाय ना, सगळी काही इडापिडा काय होईल टळून जाईल. म्हणून मामांच्या दारात आल्यानंतर सर्वांनी प्रेमाने भजन केलं पाहिजे. काय केलं पाहिजे? भजन केलं पाहिजे. ढोबार खुमाई
जय जय गोपाल कुमार, जय जय गोपाल कुमार, हरा हर, जय जय गोपाल कुमार, जय जय कुमार, गोपाल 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 कुमार, जय गोपाल कुमार, कुमार, जय गोपाल कुमार, गोपाल कुमार, गोपाल कुमार, गोपाल कुमार, जय जय गोपाल. पुंडलिक हरी ज्ञानदेव तुकाराम भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज.
संत उदार उदार भरले अनंत भांडार, संत नव्हती जगा मानसा सारिखे. संत किती कृपा करतात पहा. मामांचा तळ कर्नाटका प्रांतामध्ये गेला आणि कर्नाटक प्रांतामध्ये गेल्याबरोबर सगळेजण मामांच्या आरतीला येऊ लागली, प्रसादाला येऊ लागली. आणि प्रसादाला आल्याबरोबर सर्वजण मामांची भक्त मंडळी जाताना चर्चा करत गेले. आपण जातो ना काही कार्यक्रम असल्यानंतर, चालल्यानंतर म्हणतो बाबा, आपापसात म्हणतो बाबा हा हा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला आणि या कार्यक्रमानं आपण उद्या सुद्धा जायचं. मग असंच भक्तांची चर्चा चालू झाली आणि भक्तांची चर्चा चालू झाल्याबरोबर भक्त सगळे काय करू लागले, कुजबुजू लागले. मामांचा तळ आलाय एरगंडीच्या माळावर आणि एरगंडीच्या माळावर आपण काय करायचं, तिथं जाऊन काय करायचं, मामांचा जय जयकार करायचा, मामांना दर्शन घेऊन यायचं. आणि सर्वजण ऐकत होते, बोलत होते आणि बोलल्याबरोबर त्या बाळाप्पा बागडेच्या कानावर ही बातमी पडली. बाळाप्पा बागडेच्या कानावर बातमी पडली. दरोडेखोर होता आणि दरोडेखोर असल्याबरोबर त्याच्या टोळीतल्या 21 जण माणसांना सांगितलं, बाबा मामांचं तळ आलंय आणि मामांच्या तळावरती भरपूर मेंढे आहेत, 1000-1200 मेंढे आहेत, भरपूर सोनं नाणं आहे. आपण जर ही चोरी केली तर आपलं काय होईल, कल्याण होईल, आपलं भविष्य उजळून जाईल, आपण सोन्याने मळून जाऊ. असं म्हणून तो काय करू लागला, तर तळाव जाण्याची आखणी करू लागला. आणि तळाव जाण्याची आखणी करत असताना सर्व काही आखणी झाली. म्हणजे या या टायमिंगला उद्या काय करायचं, बाळूमामाची काय झाली, सर्व भक्तजन गेले, सगळेजण झोपले की काय करायचं, आपण काय करायची, बाळूमामाच्या तळावर जाऊन चोरी करायची, दरोडा टाकायचा. असं म्हणल्याबरोबर सर्व काही आखणी झाली.
9-10 वाजता सर्व भक्तजन गेले. 11 वाजता मेंढकीही झोपली. सगळेजण झोपले आणि सगळेजण झोपल्याबरोबर 12:30 वाजता बरोबर ठरलेल्या टायमिंगला सर्वजण एका जागेवर जमले. जमल्याबरोबर ते सर्वजण जमले. सांगितलं का म्हणले काही जण या बाजूने जा, काही जण मागच्या बाजूने जा, काही जण पुढच्या बाजूने जा. चारी बाजूने सर्वजण निघून गेले. चालत असताना ते विचार करू लागले. बोलत बोलत म्हणले, अरे हा जर दरोडा यशस्वी झाला ना तर मी माझ्या घरावरती सोन्याची कौलं टाकेन. हा जर दरोडा सक्सेसफुल झाला, दुसरा म्हणतो, तर मी माझ्या पत्नीला सोन्यानं मडवून टाकेन. तिसरा म्हणतो, अरे तू काय घरावर छत कौलं टाकतो, तू काय बायकोला मडवतो सोन्याने, अरे मी तर आधी काय करेन, घर बांधेन. तर सगळ्यांची चर्चा चालू आहे आणि चर्चा चालू झाल्याबरोबर 2 वाजल्या तरी मामांचं तळी ना समोरच दिसायचा. समोर दिसल्याबरोबर म्हणले, अरे अजून तळ आला नाही, कसले चालता, मुंगी सुद्धा मरणा तुमच्या पायाखालची, चला जरा पटापटा. असं म्हणल्याबरोबर ते पटपट चालू लागले. आणि पटपट चालत असताना 3 वाजल्या आणि 3 वाजल्याबरोबर तो बाळाप्पा बागडे म्हणतो, अरे काय चालताय आता, पळा म्हणले, काय चालताय, अर्ध्या तासावरती तळ आलाय, समोर दिसतोय तळ, मुंगी सुद्धा मरण आहे, आता पळा पळा म्हणल्याबरोबर सगळेजण पळू लागले. पळता पळता 4 वाजल्या. म्हणले काय पळताय, म्हणले बारकी लेकरं सुद्धा काय करतात, तुमच्यापेक्षा फास्ट पळतात, जरा पटपट पळा. असं म्हणल्याबरोबर पटपट धावू लागले. पळता पळता 5 वाजले, 5:30 वाजले. ते विचारू लागले, बाबा अरे किती पळवतो आम्हाला, काही चेटूक बिटूक झाले की काय? असं म्हणल्याबरोबर अरे म्हणले आपलं काहीतरी चुकतंय, आपलं काहीतरी चुकतंय. 5:30 वाजले सकाळचे, अजून किती पळायचं? अरे लहान मुलांना चापट मारली तर तिथले तिथं कोलमडून पडू आपण. काय होईल, लहान मुलाने जर चापट मारली तर तिथल्या तिथं कोलमडून पडू. अरे काहीतरी झालंय रे, इथं काहीतरी चेटूक केलंय कुणीतरी. असं म्हटल्याबरोबर तो म्हणला आपलं चुकलं मामांच्या तळावर येऊन. कोण म्हणतो? बाळाप्पा बागडे म्हणतो. अहो चला म्हणले मामांकडं. त्यावेळेस मामांकडं गेल्याबरोबर मामा बाजेवरती बसले आणि बाजेवरती बसल्याबरोबर मामा पृथ्वी प्रदक्षिणा घालत होते. पृथ्वी प्रदक्षिणा घातल्याबरोबर काय झालं रे मामा? आमचं चुकलं. दर्शन घेतलं मामांचं. मामा, आम्ही तुमच्या तळावरती दरोडा टाकायला आलतो, चोरी करायला आलतो मामा. अरे लेका, तू माझ्या तळावर येऊन काय चोरी करणार होता? मामा, आमचं चुकलं. काही का असं ना म्हणले, मामा आमचं चुकलं. आम्हाला वाटलं की आम्ही जर इथं चोरी केली तर आमच्या आयुष्याचं कल्याण होईल. अरे लेका, तुझ्या आयुष्याचं कल्याण झालं असतं खरं. तो बाळा आप्पा बागडी म्हणला, मामा मला सुद्धा इटभर पोट आहे आणि त्या इटभर पोटासाठी मला सुद्धा काय करावं लागतं, हे करावं लागतं. इटभर पोटासाठी किती करशील आटाआटी. आपण
पोटासाठी आणि हिंडती दारोदार.
काय हो, किती इथपर्यंत पोट आहे आपलं, बरोबर आहे की नाही? रुंदी नाही सांगितली महाराजांनी, बरोबर आहे की नाही? मग काय सांगितलं? इथभर पोट आहे. मग ते इथभर पोटासाठी आपण सुद्धा एवढा मोठा प्रपंच करतो. काय करतो? एवढा मोठा प्रपंच करतो. तो म्हणतो, मामा माझं सुद्धा इथभर पोट आहे हो. तो मनाने खूप चांगला होता, कधी स्त्रीच्या अंगावर हात टाकत नव्हता. कोणा गरीबाला मदत लागली तर खिशातील पैसे काढून त्याला मदत करत होता. पण पोटासाठी काही ना काही करावं लागतो. मामा काय करू मामा मी? म्हणजे काही करू नको, आता तुम्हाला शरण आलाय. चुकलं म्हणला, मला यातच सगळं पावलं.
संताची हे पायी आम्हाला वा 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 कन्या. संताची हे पायी आम्हाला विश्वास. संताची हे पायी आम्हाला विश्वास. संताची पायी आम्हाला विश्वास. सर्व भावे दास झालो त्यांचा. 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 माझे हित करीत सकळ. त्याचे माझे हित करीत सकळ. सर्व भावे दास झालो त्यांचा. सर्व भावे दास झालो त्यांचा. सर्व
संताची पायी हा माझा विश्वास. थांबला आणि थांबल्याबरोबर मामा म्हणले, काही करू नको आता, फक्त इथं काय कर, आजच्या दिवस थांब, आजच्या दिवस थांब, कन्या मिल्याचा प्रसाद करतो आणि तो प्रसाद काय कर, तू सेवन कर. थांबल्याबरोबर तो सुद्धा बाळूमामाचं काय करू लागला, जय जय काय करू लागला, चांग भलं म्हणू लागला. तुम्ही सुद्धा म्हणचाल का नाही? होय ना? परितेवाडीकर झोपले का काय?
आजी हात वर करते.
आजी हात वरती करते, पण पुढच्या बाकीच्या झोपले का काय? हात वरती करा म्हणजे मला कळेल झोपले का जागे. सगळ्यांनी हात वरती करा. केले ना? माझ्या बरोबर म्हणा. चांग भलं रे चांग भलं, देवा बाळू मामा चांग भलं, चांग भलं रे चांग भलं,
देवा बाळू मामा चांग भलं.
चांग भलं रे चांग भलं, बाळू मामाचं चांग भलं.
चांग भलं रे चांग भलं, बाळू मामाचं चांग भलं.
भाव भक्तीचा भंडारा उधळी, भाव भक्तीचा भंडारा उधळी, तुझी सैले कर. चांग भलं, बाळू मामाचं चांग भलं.
चांग भलं, चांग भलं रे चांग भलं, बाळू मामाचं चांग भलं.
चांग भलं रे चांग भलं, बाळू मामाचं चांग भलं.
चांग भलं रे चांग भलं, बाळू मामाचं चांग भलं.
चांग भलं रे चांग भलं, बाळू मामाचं चांग भलं. चांग भलं रे चांग भलं, बाळू मामाचं चांग भलं. चांग भलं रे चांग भलं, बाळू मामाचं चांग भलं. चांग भलं रे चांग भलं, बाळू मामाचं चांग भलं. बोला, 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 बोला.